चकोले चकोले बाहेर काय लावतो दाखव जरा बाहेर कुठे. अरे बा- बाजूला असं जागृत ठेव एका ठिकाणी. अरे खतरनाक रे, खतरनाक कचरा होतोय रे.
यज्ञ मंगल महेंद्र पापते देव समा सागमे ऋषी
जड आलाय.
तत्वे भवन्तु सुमूर्त.
वदान. हा चिमणी बॉम्ब, चिमणी बॉम्ब. काका त्यांना विचारा पसंती आहे का नाही विचारा पहिली.
योस्मी स्मरामि शुभ.
ओ दान. ए लाव चकुले. अरे फटाके कसा लावता रे ए? अरे अरे दक्षू कधी असं घाबरतोय कधीपासून. अरे का- हा, हा, लागला. अरे चकुली तू लाव. अरे तू- हो काय हा असा लावायचा होता. ए, आबू. हे संचित पिशवीत भर भाई देश वाट कोणाला असेल त्यांना. अशा प्रकारे तुळशीची लग्न लावून झालेली आहेत. तर ही बघा सिच्युएशन अशी आहे आता. सिच्युएशन म्हणजे हे बघा हे नवरा बायको अशी आहेत. अनिश फटाके लावले की नाही? लाव लाव लवकर लाव, लाव इथे इथे. नमस्कार मित्रांनो, आता जसं की तुम्ही प्रिव्ह्यूमध्ये बघितलं की तुळशीची लग्न लावतो आम्ही, बट ती नॉर्मल तुळशीची लग्न नव्हती. नॉर्मल म्हणजे काय, जे की अं, मुहूर्तावर असतात ती नव्हती. का? कारण काय ना, आता आजकाल प्रत्येक कोकणातला अं, माणूस अं, पैसे कमवण्यासाठी मुंबईला जातो, तर त्यांना त्यांना एकसारखं ये जा करणं पॉसिबल नाही होत. त्याच्यामुळे आहेत ना आता आपण त्याच्या म्हणजे तुळशीच्या लग्नानंतर आपण विडे भरतो, तर विडे भरणं ते आपण चुकू नाही शकत. म्हणजे ह्याचा अर्थ असा नाही होत की आपण तुळशीचे लग्न चुकू शक चुकू शकतो, पण काय आता मोस्टली एकसारखं ये जा हो करत नाहीत कोणी. तर काही मुंबईकरी काय करतात की ते तुळशीच्या लग्नाला गावी येत नाहीत, बट ती जेव्हा विडे भरतो, जसं की आता उद्या विडे भरतायत, तर आम्ही काय करतो आज किंवा उद्यासुद्धा काही जण जसं ज्याला शक्य आहे तसं, म्हणजे भावकीत आमंत्रण केलं जातं आणि त्याच्यानंतर तुळशी लग्न लावले जातात. तर त्याप्रमाणे आता आम्ही तुळशी लग्न लावली. ॲक्च्युली व्हिडिओ मी तुळशी लग्न बनवल्याच्या तुळशीचे लग्न लावून झाल्याच्या नंतर बनवतोय, कारण का तेव्हा लगेच घाई झाली होती आमची, तर त्याच्यामुळे इंट्रोडक्शन देता नाही आलं. तर आता शॉर्टमध्ये एकदम इंट्रोडक्शन देतोय आणि लगेच व्हिडिओला सुरुवात करतोय. तर त्या प्रकारे आता माणसं थोडी कमी आहेत, कारण की आता म्हणजे ज्यांची राहिली आहेत ना त्यांचीच करतोय, बाकीच्या मोस्टली सगळ्यांची तुळशी लग्न झालेली आहेत. आता जेवढी मोजकीच काय पाच सहा सात आठ घरं आहेत त्यांची, ज्याच्यामध्ये मी सुद्धा मोडतो, कारण का मी सुद्धा आता जास्त करून गावी नसतोच, आता सर्व गावीच आहेत माझ्यासुद्धा घरातली, तर त्याच्यामुळे आता आमच्याकडे तुळशी लग्न आहेत. चला तर मग तुळशीच्या लग्नाची व्हिडिओला सुरुवात करूया. तर चला तर मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया एकदम सिस्टमॅटिक पद्धतीने. सगळ्यात पहिलं तर आपल्या घराची सुशोभीकरण केलं जातं, जसं की अंगण सारवलं जातं, त्याच्यावरती रांगोळी काढली जाते आणि एक संध्याकाळी एक स्पेसिफिक वेळ दिली जाते, जसं की सात वाजता वेळ आहे, त्या सात वाजता सर्व आपली गावकरी भावकीतील मंडळी जमतात एकत्र. तर सुरुवात आमच्या घरापासून केले, कारण का ह्या साईडला आमचं घर पहिलं पडतं, तर त्याच्यामुळे आता पप्पा पूजा करत आहेत, जसं की तुम्ही समोर बघताय. त्याच्यानंतर मग हे आहेत आपले नवरा नवरी, जे की आता मॉडर्न आहेत, जसे की रेडीमेड आणतो आपण मातीची, चिनी मातीची वाटेवर जशी असतील तशी. आणि पहिला आम्ही माझी आजी किंवा प्रत्येकाची आजी काय करायची माहिती आहे का, आजी, आई, बाबा कोणी असतील ते जुनी माणसं, तर ते आहेत ना केलीच्या सोपापासून बनवायचे आणि त्याला मंडवल्या वगैरे एकदम एकदम नॅचरल पद्धतीने बनवायचे. आता सर्व रेडीमेड येत आहे, ते विषय वेगळा आहे. तर अशा प्रकारे सर्व आपली गावकरी मंडळी जमत आहेत. चकोले चकोले बाहेर काय लावतो दाखव जरा, बाहेर कुठे? अरे बाजूला असं जागृत ठेव एका ठिकाणी. दक्षू कुठं आहे? दक्षू ठेवलाय ना, मग दक्षून कसं ठेवलाय बघ. अरे खतरनाक रे, खतरनाक कचरा होतोय रे. इथं इथं कचरा करा, इथं कचरा करा. अरे खालती तर जागेवर असेल, अगं पडतील तर. अगं एका ठिकाणी ठेव आणि लग्न लागला का लावून देस. हा ठेव इथंच, हा ठेव इथंच. हा आता नाही दक्ष अटोम लाव, मध्ये मध्ये लाव. अनिश फटाके लाव लवकर, हातात घेऊन काय. हा चिमणी बॉम्ब, चिमणी बॉम्ब. तर आता तुम्ही पाहिलं की मी लहान मुलांना छकुली दक्षूकडे बार वगैरे दिलेत आणि सांगितलं की लग्न लागल्यावर लगेच लावा. तर त्यावेळी आम्ही झुजायचो की नाही मी मी मी, कारण की घरचे सर्व हँडल करायला असतात ना. बट आत्ता मला व्हिडिओ काढायला सुद्धा लागतात, तर त्याच्यामुळे मी ते लावू शकत नाही. तर आता सर्व तयारी झालेली आहे, आता पूजा वगैरे झाली, तुम्ही घंटीचा आवाज ऐकलात. आता लग्नाला लग्नाला सुरुवात होईल अशा प्रकारे अक्षत वाटून झाली आहे. चला तर मग रिअल व्हॉइसकडे.
मंगल भुजा त्रिलोक जननी देवी कुल स्वामिनी आली लग्न घरा निवास करण्या.
गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी सरयू महेंद्र तनया शर्मण्वती वेदिका प्रिया सदा मंगल.
अविरमतधारा धौत कुंभशरण्य फणिवर युगगात्रे शीतसाध्य विदांत त्रिभुवन विघ्नधारा विश्वं सदस्यो वितुर्गजवग्र सतत मंगलवामेषु मूर्त
दक्षुला दक्षुला इथं. चालेल. सावधान छकुल जा.
विघ्न विदूरका
नाही नाही आता हे बघा, आता टर्निंग पॉईंट आलाय. तर छकुली सुद्धा हायपर झाले. हायपर म्हणजे थोडंफार एक्साइटमेंट, म्हणजे का लावू घाबरणे घाबरणे बोलायचं आहे मला असं. तर ना आम्ही सुद्धा घाबरायचो, अरे बाबा आम्हाला काय माहीत नाही की शेवटचं मंगलाष्टक कोणतं आहे, म्हणजे लावलं की लगेच लावायला पाहिजे ना. तर मग छकुलीला पण काय आता कळत नाही, ॲक्च्युली मला सुद्धा इव्हन कळत नाही, बट ते आमच्या पाठ आहे की ते तदेव लग्नम देवलं तदेव, ते आलं की ते लास्ट लास्टचं असतं आणि मग तेव्हा लावायचं असतं. तर आता बघूया कसं काय होतंय, छकुलीला काय माहीत नाहीये. Let's see.
यज्ञ मंगल महेंद्र प्राप्ते देवसभा सागरे ऋषी
जड आलाय.
तत्वे भवन्तु सुमूर्त
वदान
श्रीनंत देव ताराबलं चंद्रबलं देवं विद्याबलं दैवबलं देव लक्ष्मी पदे ते गुरुयोस्मी स्मरामि शुभ.
छकुली लाचचा आहे, लाव तू. ओ दान ए लाव चकुले, ए फटाका लावा. ए कधी लागतील तर? हे फरता हे भाई फरसान भाई. अरे फटाके कसा लावता रे? अरे फटाके कधी लाग चकुली फट दक्षू. अरे दक्षू कधी असं घाबरतोय कधीपासून. अरे हा लागला. अरे चकुली तू लाव. अरे तुला माचीस दिली काय? तू वाद कशाला काढते? तू माचीस नाही लावणार डायरेक्ट. अरे वाद वाद काढायची काय करत होती? बघूया काय करतेस तू. हे संचित लाव र. संचित नाही, काय नाव आहे? दक्षू लाव. ही लावीपर्यंत झालं तू लाव. हो काय? हा असा लावायचा होता. सागर म्हणतोय ना आलास? आमंत्रण पोचला काय? हा काय पर्सन भेटला? Okay okay okay. हे बघा आता तुम्ही बघितलं की लग्न लावून झालंय. लग्न लावल्याच्या नंतर आपल्या खऱ्या लग्नामध्ये कसं असतं की आपण जेवायला बिवायला येतो, तर तिथे एवढा असं टाईम नसतं ना या लग्नात. तर इथे एक असं फरसाण, चॉकलेट, चणे, वाटाणे, फुटाणे असं काय जसं ज्याला शक्य तसं ते करतो. तर आम्ही आता फरसाण दिला होता. तर त्याच्यामध्ये कसं आहे की त्याला चावदशी असं म्हणतात. तर चावदशी काय, चावदशी काय, पहिले तर पोहे असायचे, तर ती मजा वेगळी असायची, पोहे त्याच्यात साखर वगैरे. तर जसं जमाना बदलत झाला तसं तसं वेगवेगळं होत चाललंय. तर जसं आहे तसं दाखवण्याचा प्रयत्न करतोय. अशा प्रकारे तुळशीची लग्न लावून झालेली आहे. तर ही बघा सिच्युएशन अशी आहे आता. सिच्युएशन म्हणजे हे बघा, ही नवरा बायको अशी आहेत. आम्ही पहिलं मी तुम्हाला ऑडिओमध्ये सांगेनच काय असतं ते, सध्या आता असं सांगतोय, नंतर व्हॉइस ओव्हर करेन मी. अशा प्रकारे मम्मीने रांगोळी काढली होती थोडक्यात शॉर्ट्समध्ये, जशी जमेल तशी.
अनिश फटाके लावले की नाही? लाव लाव लवकर लाव, लाव इथे इथे ए अनिश इथे येऊ, हे लाव इथं ते हा माची माची जाण माझ्या जाण जाण माची जाण माची जाण जाण भाई लाव र. अनिश लाव, अनिश लाव.
हा आलो थांब.
आता बघा पप्पा काय हो, आता कचरा बघा कसा होईल ना.
सोनू बाजू.
ओ कचरा कचरा. तर चला आता आपल्या तुळशीचं लग्न लागलंय, आता दुसऱ्यांच्या घरी जाऊया आपण तुळशी लग्नाला. हे बघा आता आपण दुसऱ्या घरी आलोय. तर दुसऱ्या घरी सुद्धा जसं आता आमच्या घरी झालं तसं स्टेप बाय स्टेप. सगळ्यात पहिले तर घरच्या माणसांनी ती तुळस सजवलेली असणार आहे. त्याच्यानंतर मग घरच्या यजमानांनी पूजा करायची असते. घरच्या यजमानांनी म्हणजे घरचा जो मेन व्यक्ती असेल त्यांनी, जर घरचं नसतील कोणी तर दुसरे कोणी वाडीतल्या भावकीतल्यांनी केली, भावानी केली चालते, असं काय गरजेचं नाही, बट त्यांनी केली जाते. तर इथे आता मान्यदा आणि बाबूदा हे करत आहेत. त्याच्यानंतर काका आपले हे वाटत आहेत, अक्षता वाटत आहेत, तांदूळ वाटत आहेत. तर त्याच्यानंतर ना ही पूजा वगैरे झाली अशा प्रकारे. त्याच्यानंतर मला हे एक सांगायचं आहे की तुळशीचं लग्न बियॉन्ड तुळशीचे लग्न, मला हे सांगायचं आहे की हे ना आता आपण kokan कोकणाला खूप स्पेशल मानतो आणि आहेच. तर त्याच्यामागचं कारण हे आहे की आता माणूस आहे ना आपला आपला जो kokani माणूस आहे तो मोस्टली पैसा कमवण्यासाठी मुंबईला येतो, सणासुदीलाच गावाला जातो. तर आता म्हणजे कायमचा तर गावी नाही, कायमचा गावी जेव्हा मी होतो गावी लहानपणी तेव्हा कायमचा गावी होता, पण आता प्रत्येकजण आपली मुलं बाला घेऊन मुंबईला यायला लागला पैसा कमवण्यासाठी. तर आता सणासुदीला गावी जातो. तर तेव्हा जे आपुलकी क्रिएट होते ना, जसं की आता तू कधी आलास बाबा, कसा आहेस, कामधंदा वगैरे, ओके ओके, आजी आजोबा वगैरे वगैरे, म्हणजे आता ती एक बोलणं असतं ना, ती आपुलकी खूप प्रेम, ते अप्रतिम प्रेम असतं, त्यासाठी मी क्रेझी आहे. सो मी एकसारखा गावी जात असतो. तर अशा प्रकारे हे सर्व चाललं आहे. तर असं मला थोडक्यात जसं मला शक्य तसं माझ्या मनातील ज्या भावना असतात त्या मी सांगण्याचा प्रयत्न करेन. आता मी तुळशीच्या लग्नाच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करतोय. तर चला आपला परत तुळशीच्या लग्नाकडे येऊया.
आली लग्न घटी समीपनावरा घेऊनिया वागरा.
देव लग्नम श्रीनंत देव ताराबलं चंद्रबलंत देव विद्याबलं दैवबलंत देव लक्ष्मी पदे ते गुरुयोस्मी स्मराणि
सावधान. ए बारला दक्षो, हे चौदशी मस्त आहे. चला चला घ्या, खिशात भरा, खिशात भरा, चला चला थंडीत घ्या घ्या घ्या. हे वाटणार माझी वाटणी देवा.
नाही पिशवी नाही फाटली.
काका बांधलेली नाहीत ना, बांधलेली नाहीत ना, नाही तर त्यांच्या इथं जबरदस्ती केली लग्न लावली नाही. हा काका त्यांना विचारा पसंती आहे का नाही विचारा पहिली.
काय म्हणतात ते? ओके.
चल जरा पूजा आली.
सुमंगल स्वस्ती. पूजा त्रिलोक जननी.
अशा प्रकारे जसं मला जमलं, जसं मला शक्य तसं मी तुम्हाला व्हिडिओ काढून अ, कोकणातील लग्न लावायची पद्धत दाखवण्याचा प्रयत्न केला. ही मेन म्हणजे मुहूर्तावली लग्न नाही आहेत म्हणून एवढी जास्त मजा येत नाही. हे राहिलेली मु लग्न आहे त्याच्यामुळे जास्त मजा येत नाही. नाहीतर जेव्हा मेन मुहूर्तावली लग्न असतात ना तेव्हा लहान मुलांचा एवढा गोंगाटा, उजेड सगळीकडे, बार फटाके आणि अ, झुजणं झुजणं म्हणजे ह्याच्यासाठी चावदुशीसाठी. चावदुशी म्हणजे तो जसं तुम्हाला सांगितलं लग्नानंतर जे वाटतात चॉकलेट खाऊ, चणे, वटाणे, फुटाणे, लहान मुलांचे हे खाणे, तर ते अशा प्रकारे ते असतात. त्याला झुजण्यावर खूप अप्रतिम मजा असते. जसं मला शक्य तसं मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. तर तुम्हाला माझ्या चॅनलवरच्या व्हिडिओ कशा वाटतात, काय बदल करावा लागेल किंवा काही सजेशन म्हणजे काही असेल कमेंट करून नक्की कळवा. तर भेटूया अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओमध्ये. बाय बाय. हॅशटॅग kokani_म्हारक्या. कोकणातील रिअल कंटेंटवर आधारित व्हिडिओ बघायला मिळतील. Bye bye.